अर्थ ही यात्रा खर तर तमाम क्रांतिकारी रामोशी बांधवांच्या हृदय सिंहासनावरती विराजमान असणारे आणि डोंगर दऱ्यात कड्या कपाऱ्यात राहणाऱ्या क्रांतिकारी रामोशी बांधवांना, झोपलेल्या रामोशी बांधवांना आणि मुख्य समाजात प्रवाहात आणण्याचं काम करणाऱ्या लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या. खर तर क्रांतिकारी रामोशी बहुजन बांधवांना सांगावं असं वाटतं, या मुख्यमंत्री सन्मान यात्रेसाठी या जोगवडीच्या राजे उमाजी नाईक विचार मंचावरती आज खऱ्या अर्थानं नानांच्या खांद्याला खांदा लावून खुर्चीवरती विराजमान असणारे, खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये डॅशिंग म्हणून ज्यांचं जे लोकप्रिय आहेत ते आदरणीय वसंत तात्या साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी आज सुद्धा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. खर तर बंधू भगिनींनो, सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव चा राजांचा जन्म आणि तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस ला आपल्या राजांना देहदंड झाला. अवघं एक्केचाळीस वर्षाचं आयुष्य आपल्या राजाला लाभलं. पण बंधू भगिनींनो, ज्या आपल्या उमाजी राजांना पकडण्यासाठी या सह्याद्रीच्या कड्या कपारीमध्ये डोंगर दऱ्यामध्ये नाना आपल्या राजांना पकडण्यासाठी एकशे पन्नास पोलीस चौक्या बसवल्या होत्या, उभ्या केल्या होत्या. अरे त्याच राजांची जयंती सात सप्टेंबरला आता भिवडीमध्ये झाली. त्या राजांची जयंती निर्विघ्नपणे चांगली दणक्यात साजरी व्हावी म्हणून आपल्या राजांच्या जयंतीला नाक्या नाक्यावरती पोलीस उभे होते. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं हा आपल्या राजे उमाजी राजांचा विजय आहे. खरं तर जास्त वेळ नाही नाना, एक पाच मिनिटामध्ये राजे उमाजी राजांची भक्ती कशी होती, जर मनापासून खंडेरायाची भक्ती केली तर भक्ताच्या मदतीला कसा धावून येतो त्याचं एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. यासाठी आपण जेजुरीच्या खंडेरायाचा सुरुवातीला जय जयकार करूया. जेजुरीचा भंडारा लावून या कपाळा, बोला येळकोट येळकोट. इथं बसलेल्या प्रत्येकाच्या अंगात उमाजी राजांचं रक्त सळसळतंय. आवाज कसा आला पाहिजे? जेजुरीचा भंडारा लावून या कपाळा, बोला येळकोट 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 येळकोट. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाचे राजे उमाजी नाईक निस्सीम भक्त होते. राजे उमाजी नाईक ज्या काळात सलग चौदा वर्षे इंग्रजांना सोडकी पळ करून सोडले, ते राजे उमाजी नाईक त्यावेळी म्हणायचे, मी जी ही लढाई करतोय ती खंडोबाच्या जीवावर करतोय. आणि म्हणून खंडोबाचं एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. खरं तर पाचच मिनिटाचा माझ्याकडे या ठिकाणी बंधू भगिनींनो वेळ आहे.
राजे उमाजी नाईक खंडोबाचे निस्सीम भक्त होते. कुठलंही काम करायचं असेल तर त्या कऱ्हा नदीला जायचं, कऱ्हा नदीला जाऊन कऱ्हेचं पाणी घ्यायचं आणि कऱ्हेचं पाणी घेऊन बंधू भगिनींनो खंडोबाच्या कडे पठारावरती जायचं. त्या ठिकाणी खंडोबाचा अभिषेक करायचा, खंडोबाच्या चरणाशी नतमस्तक व्हायचं, मगच आपल्या कामाला जायचं. असा आपल्या राजे उमाजी नाईकांचा नित्यक्रम होता. असाच एक दिवस राजे उमाजी नाईक कऱ्हा नदीला गेलेले आहेत. कऱ्हा नदीला गेल्यानंतर राजे उमाजी राजांनी कऱ्हेचं पाणी घेऊन कडे पठारावरती गेलेले आहेत, खंडोबाचा अभिषेक केलेला आहे. आणि खंडोबाचा अभिषेक करून झाल्यानंतर राजे उमाजी नाईक त्या खंडोबाच्या चरणाशी नतमस्तक झाले. आणि नतमस्तक झाल्यानंतर राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी खंडोबाला विनंती करतायत, दंडवत घालतायत आणि खंडोबाला म्हणतायत, हे मल्हारी मार्तंडा, हे खंडेराया, हे उमाजी तुझं लेकरू आहे. आजपर्यंत या उमाजीनं तुझ्याकडे काय बी मागितलं नाही, पण खंडेराया, मल्हारी मार्तंडा, या गोऱ्यांनी माझ्या देशाला गुलाम करून टाकलंय. अरे मला माहिती आहे, पण तू मात्र जगाचा मालक असणारा, तिन्ही लोकांचा त्राता असणारा, तू मात्र डोळे उघडे पाहू उघडे ठेवून गप्प बघत बसलाय. नाही खंडेराया नाही, मल्हारी मार्तंडा नाही, तू जरी डोळे उघडे ठेवून गप्प बघत बसला असला तरी मी मात्र या गोऱ्यांना त्यांच्या देशात परत धाडल्या बिगर गप्प बसणार नाही. अरे खंडेराया, मला माहिती आहे हे माझ्या एकट्याच्याने होणार काम नाही. यासाठी खंडेराया, मल्हारी मार्तंडा, मी शे पाचशे लोकांची फौज उभी केलेली आहे. त्यांना दांडपट्ट्या चालवाय शिकवलाय, त्यांना तलवारबाजी करायला शिकवली. एवढंच नाही खंडेराया, तर मी त्यांना बंदूक चालवायचं सुद्धा शिक्षण दिलंय. आणि पण मला माहिती आहे खंडेराया, हे माझ्या एकट्याच्याने होणार काम नाही. जोपर्यंत तुझं कृपाछत्र, तुझा आशीर्वाद मला भेटत नाही तोपर्यंत आम्हा सर्वांचे प्रयत्न फोल जाणार आहेत. आणि त्या ठिकाणी खंडेरायाला वंदन करतायत राजे उमाजी नाईक. आणि पुढे जाऊन राजे उमाजी नाईक खंडेरायाला म्हणतात, अरे खंडेराया, ज्या हातानं तुझी तळी भरायची, ज्या हातानं तुझा येळकोट करायचा, तेच हात जर गुलामगिरीच्या बेडीत अडकले तर तुझा येळकोट कोण करणार, तुझी तळी कोण भरणार? आणि म्हणून खंडेराया, तुझा आशीर्वाद आमच्यावरती सतत असू दे. आणि असं म्हणता क्षणी चमत्कार झाला. साक्षात तिन्ही लोकांचा मालक, अखंड विश्वाचा मालक आणि महाराष्ट्राचा कुलदैवत असणारा जेजुरीचा खंडेराया साक्षात राजे उमाजी राजांना खंडेरायानं दर्शन दिलं. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारची एक आख्यायिका इतिहासामध्ये नाना प्रसिद्ध आहे. आणि त्या ठिकाणी राजे उमाजी नाईक याच खंडेरायांनी दिलेल्या भंडाऱ्याच्या ताकदीवर राजे उमाजी नाईकांनी सलग चौदा वर्ष इंग्रजांना सोळो की पळो करून सोडलं. पत्राची सुरुवात सुद्धा खंडोबा प्रसन्न या नावाने करायचे. काय सांगायचे इंग्रजांना? आम्ही चोर नाही, बंडखोर आहोत, येथे राज्य करण्याचा अधिकार आमचा आहे आणि म्हणून मी यांचा राजा आहे. आमच्या गोरगरीब जनतेची पिळवणूक थांबवा, अन्यथा गाठ माझ्याशी, अशी इशारेवाजा धमकी दिली. नाना एकच प्रसंग सांगतो, शेवटी चुकीचा इतिहास आजपर्यंत आम्हाला सांगितला गेला. दोन हजार चौदा पर्यंत सांगतो तुम्हाला, उमाजी राजांचं चरित्र कॅलिफोर्निया विद्यापीठामध्ये पीएचडी साठी अभ्यासलं जातं. मात्र दोन हजार चौदाच्या अगोदर आमच्या राजकर्त्यांना, शासनकर्त्यांना, राजांना आद्य क्रांतीवीर म्हणायला लाज वाटत होती. खऱ्या अर्थाने ही गोष्ट पुरोगामी महाराष्ट्राला आणि उमाजी प्रेमी जनतेला चीड आणणारी होती. परंतु दोन हजार चौदा नंतर राज्यात सत्ता परिवर्तन झालं आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपल्या रामोशी समाजाची खरी दौलत आणि या बहुजन समाजाची दौलत लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब आठवड्याला मंत्रालयात त्या ठिकाणी जायचे आणि रामोशी समाजाची प्रगती व्हावी, रामोशी समाजाच्या अन्यायाला वाचा फुटावी यासाठी यासाठी नानांनी अथक प्रयत्न त्या ठिकाणी केलं. पण चुकीचा इतिहास तुमच्या माझ्यासमोर मांडला. सांगितलं तात्या की राजे उमाजी नाईकांना बहिणीनं पकडून दिलं. चुकीचा इतिहास तुमच्या माझ्या पुढे मांडला. बहीण भावाचं पवित्र नातं त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम केलं. आजही नाना मान खटाव सारख्या किंवा त्या भागामध्ये आपला भाऊ त्या ठिकाणी बहिणीकडून राखी बांधून घेत नाही. चुकीचा इतिहास तुमच्या माझ्यापुढे मांडला. आजही माझ्या समोर अनेक माता भगिनी आहेत नाना, आपल्या समोर जात्यावरच्या ओव्या प्रसिद्ध आहेत पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. अशीच एक जात्यावरची ओवी त्या ठिकाणी आहे. पुरंदर माझ्या उमाजी राजांचा गड, पुरंदर माझ्या उमाजी राजांचा गड, तो माझा भाऊराय सखा, त्यासाठी ओवाळीन जीव माझा. मला सांगा बंधू भगिनीनो, जर एखादी माता भगिनी माय माऊली जर त्या राजांसाठी जीव ओवाळून द्यायला तयार असेल तर कुठली बहीण भावाला पकडून देईल का नाना? मग इतका मोठा इतिहास, ज्वलंत इतिहास, चुकीचा इतिहास तुमच्या माझ्यासमोर मांडला. त्या मॅकिंटॉशनं उमाजी राजांचं चरित्र लिहून ठेवलं. अधिक बोलत नाही नानांना, या ठिकाणी सर्वांना बोलायचंय. खरं तर या राजांचा गौरव आज जो रामोशी समाजाचा वरचष्मा या महाराष्ट्रामध्ये दिसतोय, याचं सर्व श्रेय बंधू भगिनींनो लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांचं आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण जोरदार पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. आणि या ठिकाणी अधिक वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय उमाजी.